नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी पारंपरिक अशा पद्धतीने फुगलेली थालीपीठची रेसिपी पाहणार आहोत. अगदी परफेक्ट आणि अचूक अशा प्रमाणात मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी तीन वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. प्रमाण अगदी परफेक्ट असल्यामुळे तुमचे थालीपीठ बिघडणार नाहीत आणि अशा पद्धतीने जर थालीपीठ बनवला तर तुमचे थालीपीठ खुसखुशीत आणि टेस्टीसुद्धा होतील. आता तीन वाटी आपल्याला ज्वारीचे पिठासाठी एक वाटी तांदळाचे पीठ घ्यायचं आहे. आता थोड्या मोठ्या चमच्याने आपल्याला साधारण एक मोठा चमचा थोडा घ्यायचा आहे आणि त्या चमच्याने आपल्याला हरभरा डाळीचे पीठ घालायचं आहे आणि त्याच चमचाने आपल्याला गव्हाचे पीठसुद्धा घालायचं आहे. प्रमाण अगदी परफेक्ट असल्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तुमचे थालीपीठ अगदी मस्त आणि बिघडणारसुद्धा नाहीत. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. बारीक चिरलेला थोडा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याने तर खूपच छान टेस्ट लागते, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. थोडीशी मेथी पावडर घालायची आहे, अगदी चिमूटभर मेथी पावडर घालायची आहे. हिंग पावडर घालायची आहे. धने पावडर आणि जिरे पावडर मिळून आपल्याला एक चमचा घालायचा आहे. कमी जास्त प्रमाणात घातला तरीसुद्धा चालेल. थोडेसे तीळ आपल्याला इथे जास्त वापरायचे आहेत, साधारण एक दीड चमचा तरी इथे मी तीळ घातलेला आहे. आता चवीनुसार तुम्हाला जसं तिखट कमी जास्त आवडतं त्याच प्र प्रमाणात तुम्ही इथे तिखट वापरू शकता. आता ज्वारी चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. आता ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे कणिक किंवा हे मिश्रण आपल्याला पिठाचं थोडं गरम पाण्यानं मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीसाठी ग थोडंसं गरम पाणी करून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला याच्यात थोडं गरम पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट असं आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि आधी आपल्याला तिखट आणि सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जसं भाकरीसाठी <clears throat> थोडं गरम पाणी करून घेतो त्याच पद्धतीने मी इथे थोडं गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं घालून ते पीठ मी मळून घेत आहे. याच्यामुळे थोडा आपल्याला कणिक कणिकमध्ये थोडा असा चिकटपणा येतो, कारण आपण ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि गरम पाणी घातल्यामुळे ज्वारीच्या पिठाला थोडासा चिकटपणा येतो, त्याच्यामुळे हे मिश्रण आपण थोडं गरम पाण्यानेच मळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याला आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे.
आता अशा पद्धतीने माझं कणिक मळून झालेलं आहे. आता याला साधारण एक दहा मिनिटासाठी तरी आपण असंच ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर आपण ज्यावेळी थालीपीठ बनवण्यासाठी घेणार आहोत तेव्हा आपल्याला एक छोटा पेपर लागेल, जाड प्लॅस्टिकचा पेपर, आणि एक छो थोडंसं तेल घालायचं आहे आणि एक थालीपीठचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि अगदी हलक्याच हाताने आधी साईडने साईडने त्याला थापून घ्यायचं आहे आणि थोडंसं नकळत जाडसरच ठेवायचं आहे, कारण मग पातळ जर केला तर तुमचे थालीपीठ फुगणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही साईडने साईडने अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे आणि त्याचा गोल बनवायचा आहे. ज्या आकारात तुम्हाला लहान मोठे आवडतील त्या आकारात तुम्ही त्याला थापून घेऊ शकता. आता अगदी गरम तेलामध्ये याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तेल मारल्यामुळे काय होतं की थालीपीठ आपल्याला पटकन फुगण्यास मदत होते, त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारे थालीपीठ तळून घ्यायचं आहे. आता मी ह्याच प्रकारे सर्व थालीपीठ तळून घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे थालीपीठची रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, कारण मी या व्हिडिओमध्ये अगदी पारंपरिक पद्धतीने रेसिपी तर शेअर केलेलीच आहे आणि वाटीच्या प्रमाणात म्हटला तर अगदी परफेक्टच तुमचे थालीपीठ बनतील, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. आणि अगदी सोपीच रेसिपी मी दाखवलेली आहे आणि खायला तर खूपच टेस्टी आणि खूपच मस्त लागतात. हे थालीपीठ तुम्ही दहीसोबत नक्कीच ट्राय करून बघा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.